आजच्या डिजिटल युगात व्हॉट्सॲप हा प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. Messaging, photo video sharing, calling आणि बिझनेस कम्युनिकेशनसाठी व्हॉट्सॲपचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु याच लोकप्रियतेचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगारांनी आता व्हॉट्सॲप स्क्रीन मिररिंग फ्रॉड हा एक नवीन सापळा तयार केला आहे. स्क्रीन मिररिंग ही अशी सुविधा आहे ज्याद्वारे मोबाईलवरील स्क्रीन दुसऱ्या डिव्हाइसवर पाहता येते. उदाहरणार्थ, मोबाईलचे कॉन्टेंट टीव्हीवर किंवा लॅपटॉपवर पाहण्यासाठी या तंत्राचा वापर होतो. ही सुविधा उपयुक्त असली तरी तिचा गैरवापर करून फसवणूक घडवली जात आहे. सायबर गुन्हेगार युजर्सना लिंक, फेक ॲप्स किंवा तांत्रिक सहाय्याच्या नावाखाली स्क्रीन मिररिंग ॲप इन्स्टॉल करण्यास भाग पाडतात. एकदा हे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर युजरच्या मोबाईलचे कंट्रोल थेट फ्रॉडस्टर्सकडे पोहोचते. त्यामुळे ते व्हॉट्सॲप मेसेज, OTP किंवा बँक अकाउंटची माहिती सहज मिळवू शकतात आणि काही सेकंदातच युजरचे खाते रिकामे करू शकतात. या प्रक्रियेत अज्ञात लिंक्सवर क्लिक करणे, फेक कस्टमर केअर नंबरवर विश्वास ठेवणे, अनोळखी ॲप्स डाउनलोड करणे किंवा मोबाईलचा पासवर्ड इतरांना सांगणे या छोट्या चुका मोठा नुकसान घडवू शकतात. या फसवणुकीपासून वाचण्यासाठी प्रत्येकाने अधिकृत ॲप्सच वापरणे, अनोळखी लिंक्स टाळणे, OTP कोणालाही न सांगणे आणि व्हॉट्सॲपमध्ये टू स्टेप व्हेरिफिकेशन सुरू ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच संशयास्पद कृती दिसल्यास त्वरित 1930 या राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधणे आवश्यक आहे. व्हॉट्सॲप स्क्रीन मिररिंग फ्रॉड हा एक गंभीर सायबर धोका बनला आहे आणि थोडीशी जागरूकता व सतर्कता बाळगून आपण या फसवणुकीपासून स्वतःचे तसेच आपल्या कष्टाने मिळवलेल्या पैशांचे संरक्षण करू शकतो.